नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. उठा दिव्यांगानो, जागे व्हा, संघर्षासाठी सिद्ध व्हा. शिका, संघटित व्हा आणि संघर्षासाठी सिद्ध व्हा. चलो बिलोली, चलो बिलोली, चलो बिलोली. दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिव्यांग वृद्ध निराधारांचा भव्य मेळावा. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र, जिल्हा नांदेड, तालुका बिलोलीच्या वतीने पंचायत समिती सभागृह बिलोली येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थित मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. बिलोली तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांना सप्रेम नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांनो, न्याय हक्क मिळावा म्हणून आपण दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र, संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली आपण शासन प्रशासन जागे करण्यासाठी अनेक निवेदनं, आंदोलनं केल्यामुळे अनेक लाभ आपणास मिळत आहेत.
जय श्रीराम.
पण शासन प्रशासनाने निर्गमित केलेली अनेक सवलती, अनेक हक्कापासून अनेक दिव्यांग वंचित राहत आहेत. पण दोन हजार सोळाचा कायदा करून सुद्धा नांदेड जिल्ह्यात अनेक दिव्यांगावर अन्याय होत आहे. त्या न्याय मिळावा म्हणून आपण सनदशीर मार्गाने आंदोलन केल्यानंतर नांदेड जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी सात वेळा बैठक घेऊन, एक वेळे सुनावणी घेऊन सुद्धा दिव्यांग बांधवांना न्याय हक्क मिळत नसल्यामुळे आपल्याला पुढील कार्यक्रमाची दिशा संघटितपणे संघर्षासाठी, या शासन प्रशासना जागे करण्यासाठी बिलोली तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली व्यथा मांडण्यासाठी या शासन प्रशासनासाठी आपण दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपला हक्क मिळावा म्हणून सर्वांनी संघटित व्हावे, असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
जय श्रीराम.
या कार्यक्रमाचे उद्घाटक मानी गजानरावजी शिंदे, तहसीलदार साहेब बिलोली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मानी चंपतराव डाकोरे पाटील, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मानी श्रीनिवास पद्मवार सर साहेब, गट विकास अधिकारी बिलोली. मानी दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळचे मराठवाडा संपर्क प्रमुख माननीय सुधाकररावजी पिलंगुडे साहेब. कार्यक्रमाचे वक्ते मानी माधवरावजी अटकोरे, ज्येष्ठ पत्रकार तथा अर्पण अवयवदान समिती नांदेडचे संस्थापक अध्यक्ष. मानी गोविंदरावजी मुंडकर, ज्येष्ठ पत्रकार बिलोली हे प्रमुख वक्ते म्हणून, तर प्रमुख पाहुणे मानी अतुल भोसले सर, पोलीस निरीक्षक बिलोली.
जय श्री राम.
मानी सतीशराव पुदाके, मुख्य कार्यकारी अधिकारी, नगरपालिका बिलोली. मानी नरसिंगराव निम्मनवाड, आगार प्रमुख बिलोली. मानी शहाजी वरखेंडे, संपादक, शिवगर्जना न्यूज. मानी कमलाकर जमदाडे, संपादक, लोकसेवा लाईव्ह न्यूज. माननीय शेख आरिफ निमटेकर, मुख्य संपादक, महाराष्ट्र चोवीस न्यूज, मराठी चोवीस न्यूज. आणि मानी रामप्रसाद चन्नावार, ज्येष्ठ पत्रकार, नायगाव. मानी नागोरावजी बंडे, जिल्हा संपर्क प्रमुख, दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र नांदेड. नांदेड जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरकोरवार, मानी जिल्हा सचिव अनिल रामदिनवार इत्यादी मान्यवराच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांना नांदेड जिल्हा व तालुक्याचे पदाधिकाऱ्यांनी आवाहन करण्यात येत आहे. बिलोली तालुका अध्यक्ष बालाजीराव होनपारके, नायगाव तालुका अध्यक्ष विठ्ठल बेलकर,
जय श्री राम.
विठ्ठल बेलकर, उमरी तालुका अध्यक्ष गजानरावजी शिंदे, अ, गजानराव वहिंदे, मखदूम शेख मुखेड तालुका अध्यक्ष उंदरीकर, उमेश भगत माहूर तालुका अध्यक्ष, दिगंबर लोणे अर्धापूर तालुका अध्यक्ष, अंकुश राठोड किनवट तालुका अध्यक्ष, शेख मुस्ताफा नांदेड तालुका अध्यक्ष, बालिताई जंगनवाड किनवट महिला तालुका अध्यक्ष, दत्तात्रय सोनकांबळे तालुका सचिव मुखेड, चांदराव चव्हाण तालुका सचिव हदगाव, संतोष नरवडे तालुका सचिव बिलोली, रामजी गायकवाड, रावसाहेब बसवदे, लालू वाघमारे, सुरेश पाटील, राजू श्रीरामे, पिराजी पंदिलवाड, रावसाहेब बसवदे, विद्यानंद गिरे, दिगंबर तरटे, गोपाळ आडबलवार, हेमसिंग आडे, वनिता पेटकुले, इंदुताई पेटकरी पेटकुर पेटकर इत्यादी.